श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पवित्र श्रावण हा महिना सुरू झालेला आहे. या श्रावण महिन्याला धार्मिक महत्त्व हे खूप अधिक आहे आणि या श्रावण महिन्यातील प्रमुख आणि महत्त्वाचा सण म्हणजे नागपंचमी. श्रावण शुद्ध पंचमीला कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण हे सुरक्षित बाहेर आले आणि तो दिवस म्हणून नागपंचमी ही साजरी केली जाते. नागपंचमीला प्रामुख्याने आठ नाग देवतांची पूजा केली जाते. ती म्हणजे वासुकी, ऐरावता, मणिभद्र, कालिया, धनंजय, तक्षक, कार्कोटकस्य आणि धृतराष्ट्र. त्यांची पूजा केल्याने शुभफळ प्राप्त होतात आणि सापांच्या भीतीतून मुक्ती मिळते. श्रावण महिना हा भगवान शंकराला प्रिय असून या काळात नागपंचमी आणि नागपूजेला विशेष महत्त्व आहे. यंदा हा सण शुक्रवारी नऊ ऑगस्टला साजरा केला जाणार आहे. या दिवशी नागदेवताची पूजा केल्याने सर्व समस्यांपासून मुक्ती मिळते. त्याचबरोबर या नागपंचमीला भगवान महादेव आणि नागदेवताची पूजा करण्यासोबतच या दिवशी भावासाठी व्रत सुद्धा केलं जातं. तसेच या दिवशी काही प्रभावी उपाय सुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बहिणीने भावासाठी अकरा तांदूळाचा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने भावाची खूप प्रगती होईल, भावाची सर्व संकट अडचणी ह्या दूर होऊन प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, येत्या शुक्रवारी म्हणजे परवा नागपंचमी आहे. तर या नागपंचमीच्या दिवशी प्रत्येक बहिणीने आपल्या भावासाठी व्रत जे आहे तर ते करायचं आहे. आता हे व्रत कधी करायचं आहे तर आपल्याला हे व्रत गुरुवारच्या दिवशी करायचं आहे. या व्रतामागे एक कहाणी सांगितली जाते. या कहाणीमध्ये सत्येश्वरी देवी आणि तिचा भाऊ सत्येश्वर याची कथा जी आहे तर ती सांगितली जाते. ज्या कथेत सत्येश्वरी देवीचा भाऊ सत्येश्वर असतो आणि तो नागपंचमीच्या आधीच्या दिवशी मृत्यू पावतो. भाऊ मृत्यू पावल्यामुळे सत्येश्वरी देवी दुःखी होते आणि तिला भावाचा विरह सहन होत नव्हता आणि या परिस्थितीत तिने अन्न पाण्याचा त्याग केला होता. त्याच क्षणी तिला तिचा भाऊ सत्येश्वर एक नाग स्वरूपात दिसला. तिचे भावावरील प्रेम पाहून नागदेवता प्रसन्न झाली आणि जी स्त्री माझे भाऊ म्हणून पूजन करेल तिचे आणि तिच्या भावाचे मी रक्षण करेल असे नागदेवतेने वचन तिला दिले. तेव्हापासून नागपंचमीला स्त्रिया नागाचे पूजन करून भावासाठी व्रत जे आहे तर ते करत असतात.
आणि म्हणूनच आपल्याला आपल्या भावाच्या प्रगतीसाठी, दीर्घ आयुष्यासाठी व्रत जे आहे तर ते करायचं आहे. आणि या व्रतासोबतच एक प्रभावी उपाय सुद्धा करायचा आहे. हा उपाय केल्याने भावाची खूप प्रगती होईल, तसेच भावाला दीर्घ आयुष्य मिळेल. त्याचबरोबर हा उपाय केल्याने भावाच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व संकट, दुःख, अडचणी, विघ्न हे दूर होऊन प्रत्येक इच्छा मनोकामना ही पूर्ण होईल. तर बघा, हा उपाय जो आहे तर तो आपल्याला शुक्रवारी करायचा आहे. जरी आपण व्रत हे गुरुवारी करणार असेल तरीही आपल्याला हा उपाय शुक्रवारच्या दिवशी संपूर्ण दिवसामध्ये तुम्ही कधीही करू शकता. हा उपाय करण्यासाठी आपल्याला शिवमंदिरामध्ये जायचं आहे. तुमच्या जिथे कुठे जवळ महादेवाचं मंदिर असेल तर तिथे तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एकवीस तांदूळाचे दाणे लागणार आहेत. एकवीस अखंड तांदूळ जे असतात तर ते तुम्हाला घ्यायचे आहेत. कुठेही तुटलेले, फुटलेले किंवा काळे पडलेले असे तांदूळ तुम्हाला घ्यायचे नाहीत. एकवीस चांगले तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत आणि यासोबतच तुम्हाला एकवीस बेलाची पानं सुद्धा घ्यायची आहेत. एकवीस बेलपत्र घ्यायची आहेत. आता ही बेलपत्र तुम्हाला घेताना चांगली घ्यायची आहेत. ही देखील कुठे फाटलेली, चिरलेली किंवा ज्या पानाला दोनच पानं आहेत किंवा एकच पान आहे अशी बेलपानं तुम्हाला घ्यायची नाहीत. तीन पानाचं किंवा पाच पानाचं बेलपत्र जे असतं तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. ते सुद्धा तुम्हाला कुठे फाटलेलं नसावं अशी तुम्हाला एकवीस बेलाची पानं जी आहेत तर ती घ्यायची आहेत. यानंतरनं एक तांब्याचा कलश जो आहे तर तो स्वच्छ पाण्याने तुम्हाला भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये थोडेसे काळे तीळ जे आहेत तर ते टाकायचे आहेत किंवा गंगाजल असेल थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. आणि या तीन वस्तू घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. गेल्यानंतर ना सर्वप्रथम तुम्हाला उत्तर दिशेला तोंड करून बसायचं आहे आणि यानंतर ना हे जल जे आहे तर ते तुम्हाला तुमच्या दोन्ही हाताने शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. यानंतर ना जे तुम्ही एकवीस तांदूळ आणि एकवीस बेलपत्र घेतलेले आहेत तर ते तुम्हाला शेजारी घ्यायचं आहे. एक तांदूळ आणि एक बेलपत्र हा तुम्हाला हातात घ्यायचा आहे आणि यानंतर ना ओम नमः शिवाय असं म्हणायचं आहे आणि हे जे बेलपत्र आहे तर हे तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. पुन्हा तुम्हाला दुसरं बेलपत्र घ्यायचं आहे आणि त्या बेलपत्रावरती तांदूळ ठेवून तुम्हाला ओम नमः शिवाय असं म्हणत दुसरं बेलपत्र हे शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. असं तुम्हाला एकवीस वेळा हा मंत्र म्हणायचा आहे आणि एकवीस वेळा तुम्हाला हे तांदूळ आणि बेलपत्र जे आहे तर ते तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. यानंतरनं दोन्ही हात जोडून भगवान महादेवाला आणि नागदेवताला तुम्हाला प्रार्थना करायची आहे की माझ्या भावाची प्रगती होऊ दे, भावाच्या आयुष्यामध्ये काही अडचणी असेल, दुःख असेल, संकट असेल तर ते दूर होऊ द्या, भावाची प्रत्येक इच्छा मनोकामना ही पूर्ण होऊ द्या, तसेच भावाचा मायेचा हात हा सदैव माझ्या डोक्यावरती असू द्या, अशी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. आणि जेव्हा तुम्ही ही इच्छा सांगणार आहे तेव्हा तुम्हाला एकदाच इच्छा सांगायची आहे, परत परत तुम्हाला इच्छा सांगायची नाही.
इच्छा तुमची सांगून झाल्यानंतर न तुम्हाला महादेवाला सांगायचं आहे की तुमच्याकडे जी काही मी इच्छा मागितली आहे तर ती तुमच्या कृपेने पूर्ण होऊ द्या आणि असं म्हणून तुम्हाला घरी यायचं आहे. तर असा हा एक छोटासा उपाय तुम्हाला नागपंचमी दिवशी प्रत्येक बहिणीने आपल्या भावासाठी आवर्जून करायचा आहे. ज्या बहिणीला भाऊ नाही त्यांनी सुद्धा हा उपाय करायचा आहे. या दिवशी बघा, ज्या बहिणींना भाऊ नाही तर त्यांनी नागदेवतेला भाऊ म्हणून हा उपवास करायचा आहे आणि हा उपाय सुद्धा करायचा आहे. या उपायासोबतच तुम्हाला या दिवशी एक तरी झोका हा नक्की खेळायचा आहे. नागपंचमी दिवशी झोका खेळायला खूप महत्त्व दिलं जातं. या दिवशी झोका खेळल्याने ज्या प्रकारे झोका हा वरती जातो त्या प्रकारे भावाची प्रगती जी आहे तर ती होत जाते आणि ज्या प्रकारे झोका हा खाली येतो त्या प्रकारे भावाच्या आयुष्यातील दुःख, संकट, विघ्न हे दूर होत असतात. यामुळे आपल्याला एक तरी झोका हा नक्की खेळायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे आणि हे व्रत देखील करायचं आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.